कधीच्या काळी आमचा काहीतरी प्लॅन ठरला होता, पण त्या पावसाला तेही देखवलं नाही. तर झालं असं की आमचा अचानक प्लॅन ठरला होता दांडियाला जायचा. सो मी गावावरून सरळ माझ्या फ्रेंडच्या तेजूच्या घरी आले. तर ही आहे तेजू आणि ही आहे पिहू. ज्या तेजूबद्दल मी बोलत असते त्यातलीच ही एक तेजू. तर आमचा अचानक प्लॅन ठरल्यामुळे आमच्याकडे काहीच रेडीमध्ये नव्हतं, सगळी जुळवाजुळव चालू होती. ड्रेस जे काही घरात अवेलेबल होते तेच आम्ही घालणार होतो आणि ज्वेलरी वगैरे थोडीशी घेतली आणि रेडी व्हायला घेतलो. नवरात्रीचा दिवस होते, सो तिच्या सासूबाईंनी छान आम्हाला हळदी कुंकू वगैरे लावलं. रेडी तर झालो होतो, सगळं आवरलं होतं आणि आवरल्यानंतर आमच्या तिघींचा लुक असा काही होता. आता आम्ही निघालो होतो लोकेशनला जायला. जे काही आम्ही लोकेशनला पोचलो, जे धो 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 पाऊस चालू झाला आणि त्या पावसाने आमचा लुक असा काहीतरी केला होता. मला तर प्रश्न पडला की आम्ही रेडीच का झालो आणि हुशार त्यात आम्ही बुकिंग पण केलं नव्हतं. तिथे पावसात उभे राहून आम्ही बुकिंग करत होतो. आता म्हटलं आलोच आहे, भिजलोच आहे, तर डान्स पण करून घेतलाच पाहिजे. डान्स केला, सगळीकडे छान फिरलो. इकडे गरबा दांडिया चालू होता, सोबतच भारत पाकिस्तानची मॅच जी आपण जिंकलो. आणि त्यानंतर आमचा ऑलरेडी प्लॅन ठरला होता पाणीपुरी खायचा. त्याच्या शोधात बाहेर पडलो पण ते पण भेटलं नाही. मग काही ज्यूस पिलो आणि चुपचाप घरी गेलो.